तर नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 32च्या मापाचं फुल स्टिचिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. याच्यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे की जेणेकरून तुमचंसुद्धा ब्लाऊज हा व्हिडिओ पाहून अगदी परफेक्टच शिवता येणार आहे आणि आपल्याला कितीही ब्लाऊज परफेक्ट कटिंग करता आला तरी सुद्धा परफेक्ट शिवता सुद्धा यायला पाहिजे. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याच्यामध्ये काही छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे आणि हे ब्लाऊज तुम्हाला सुद्धा पाहून अगदी परफेक्ट जसंच्या तसं फिटिंग आणि फिनिशिंग सहित शिवता यायला पाहिजे असेल तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता, सर्वात पहिले जे आहे ते ब्लाऊज कटिंग करून घेतलेलं आहे. अस्तर धुवून प्रेस करून आपल्याला सर्वात आधी ब्लाऊज जे आहे ते कटिंग करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा पद्धतीने अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचा जो काही कापड असेल तो कट करून इथे अशा पद्धतीचा आपला एक साईड पीस जो आहे तो तयार झालेला आहे आणि तो साईड पीस अशा पद्धतीने ठेवून दुसऱ्या साईड पीससुद्धा आपल्याला अस्तर अशा पद्धतीने खालच्या साईडने ठेवून बघायचं, म्हणजे दोन्ही साईड पीस जे आहे ते एकाच साईडने जोडले गेले नाही पाहिजे. त्याच्यासाठी अशा प्रकारे आपल्याला अस्तर जोडताना काळजी घ्यायची आहे, म्हणजे लक्ष ठेवायचं आहे की दोन्ही भाग जे आहे ते व्यवस्थित आपल्याला आतमधल्या साईडने अस्तर जोडलं गेलं पाहिजे याच्यासाठी. तर बघू शकता इथे आपला एक भाग तयार झालेला आहे अस्तर जोडून. त्याचप्रमाणे आपल्याला दुसरा सुद्धा अगदी हळू आणि कडेने 5 नंबरची शिलाई आणि अगदी पाव इंच अंतर सोडून आपल्याला शिलाई लावून इथे अशा पद्धतीने रेडी करून घ्यायचं आहे. तर दोन्ही भाग जे आहे ते आपल्या अशा पद्धतीने इथे जोडून झालेले आहे. त्यानंतर आता आपल्याला ही कटोरी आहे प्रिन्सेस कटची, तर याला सुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित अस्तर जे आहे ते जोडून घ्यायचं आहे आणि अस्तर जोडताना इथे सुद्धा आपल्याला लक्ष ठेवायचं की दोन्ही भाग जे आहे ते एका साईडला जोडले गेले नाही पाहिजे आणि जी आपण शिलाई लावत आहे ती सुद्धा आपली कडेनीच यायला पाहिजे, सरळ एका लाईनमध्ये, नाहीतर जी शिलाई आहे आपण जर खूप लांबून लावली समजा अर्धा इंचाचं अंतर वगैरे सोडून, तर ती शिलाई आपण ब्लाऊज शिवल्याच्या नंतर ती वर येते, त्याच्यामुळे मग तीचं जे फिनिशिंग आहे ब्लाऊजचं ते बिघडते आणि चांगलं वाटत नाही. त्याच्यासाठी अगदी कडेने आपल्याला ही शिलाई लावून दोन्ही भागाची जी कटोरी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर ह्या ब्लाऊजमध्ये आपल्याला जर कटोरीसारखा पफ पाहिजे असेल आणि त्यानंतर शिवल्याच्या नंतर साईड पीस आणि कटोरी जी आहे ती शिवल्याच्या नंतर वर खाली होऊ नये याच्यासाठी समोर मी तुम्हाला दाखवणार असं आहे कशा पद्धतीने हा साईड पीस आणि कटोरी जोडायचं की जेणेकरून वर खाली होऊ नये आणि त्यानंतर कटोरीसारखा आपल्या प्रिन्सेस कटला पफसुद्धा यायला पाहिजे. तर कशा पद्धतीने आपण शिवलं पाहिजे, जोडलं गेलं पाहिजे पार्ट, दोन्ही पार्ट, तर व्हिडिओ तुम्ही स्टेप बाय स्टेप पूर्ण बघा. आणि जे कोणी तुमच्या मित्रमंडळीमध्ये नवीन शिकणारे असेल, त्यांना नवीन शिकायची इच्छा आहे, स्टिचिंगची इच्छा आहे, टेलर काम करायची इच्छा आहे, तर त्यांच्यासोबत व्हिडिओ जो आहे तो नक्की शेअर करा. तर बघू शकता इथे एक भाग मी तुम्हाला सर्वात आधी जोडून दाखवते. तर सर्वात पहिले साईड पीस आणि कटोरी जी आहे ते आपण वरपासून खालपर्यंत जोडत आहे, म्हणजे इथे बघू शकता इथे अशा पद्धतीने दोन्ही भाग हातामध्ये पकडून इथे अशा प्रकारे आपल्याला आता शिलाई लावून घ्यायची आहे की जेणेकरून आपला जो पार्ट आहे दोन्ही म्हणजे सेम जोडल्या गेले पाहिजे, कोणताच भाग जो आहे तो कमी जास्त व्हायला नको. याच्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही भाग हातात पकडून अगदी कडेने आपल्याला हळू इथे शिलाई लावायची आहे. तरीसुद्धा आपला हा जो भाग आहे जर कुठला वर खाली होत असेल तर तो कशा पद्धतीने योग्य पद्धतीने कशा प्रकारे जोडला गेला पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर बघू शकता इथे साईड पीस आणि कटोरी जोडल्याच्या नंतर एक भाग जो आहे तो वर खाली झालेला आहे. तर ही चूक होऊ नये याच्यासाठी आपल्याला हा साईड पीस आणि कटोरी कशा पद्धतीने जोडायची, तर बघू शकता दुसरा जो भाग आहे तो सुद्धा मी तुम्हाला जोडून दाखवते. तर दोन्ही भागाची उंची जी आहे ती सेम आहे, पण आपल्याला जोडताना आपल्याला कुठून कुठपर्यंत जोडायचं हे सुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे, लक्षात आलं पाहिजे किंवा लक्षात घेतलं पाहिजे. तर बघू शकता हा जो भाग आहे साईड पीस आणि कटोरी मी खालपासून म्हणजे खालून वरपर्यंत जोडत आणणार आहे आणि जो आधीचा होता तो वरपासून मी खालपर्यंत जोडत आणला होता खालीपर्यंत. तर बघू शकता हा आता जो भाग आहे, मी वरपासून तर खालपर्यंत इथे जोडत आणलेला आहे. म्हणजे आपल्याला हा बघू शकता इथे आता तुम्हाला दाखवणारच आहे, समोर एक टीप मारलेली आहे मी, तर त्याच्यावर दुसरीसुद्धा टीप मारून घेणार आहे. आणि त्यानंतर बघू शकता दोन्ही भाग जे आहे ते आपले अजिबात वरखाली झालेले नाही आहे आणि पफसुद्धा आपला बघा किती छान म्हणजे कटोरीसारखा आलेला आहे. तर अशाच ह्या छोटे छोटे टिप्स आपल्याला ब्लाऊज शिवताना वापरायला पाहिजे, नाहीतर आपला ब्लाऊज जे आहे ते चुकण्याचे चान्सेस असतात, समजलं चुकलंच समजा. आणि त्यानंतर इथे साईडनी सुद्धा आपल्याला एक आडवा टॉक्स द्यायचा आहे. तर बघू शकता प्रिन्सेस कटला म्हणजे आपल्याला जर कटोरीसारखा पफ पाहिजे असेल तर इथे हा आडवी टीप जी आहे ती आडवा टॉक्स तो आपल्याला द्यावाच लागते. तर बघू शकता इथे अगदी कटोरीसारखा इथे पफ तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते साईड पीस आणि कटोरी जोडून घ्यायची आहे. तर आता हा जो दुसरा पहिला भाग आहे तो चुकलेला आहे, आपल्याला अशी चूक होऊ नये याच्यासाठी ह्या ज्या छोटे छोटे टिप्स वापरून जर आपण ब्लाऊज शिवलं, आपल्याला जर ह्या छोटे छोटे टिप्स माहीत असलं तर आपला ब्लाऊज जे आहे ते चुकणार नाही. त्यासाठी आपल्याला जेवढी कटिंग महत्त्वाची आहे तेवढी स्टिचिंगसुद्धा आपल्याला करता आली पाहिजे, हे सुद्धा आपलं खूप महत्त्वाची टिप्स आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आणि बघू शकता इथे अशा पद्धतीने दुसरा जो आपला चुकलेला भाग होता तो मी उचलून घेतला आणि त्यानंतर परत त्याला म्हणजे वर खालपासून सुरुवात केली जोडायला तर वरपर्यंत, आणि त्यानंतर पहिली सिंगल टिप मारली आणि त्यानंतर दुसरी डबल टिपसुद्धा मारली. तर बघू शकता कारण दोन्ही भागाची उंची सेम असते, पण जोडताना आपल्याला कुठपासून कुठपर्यंत जोडत नेलं पाहिजे हे आपल्याला माहीत राहत नाही. त्यासाठी ह्या छोटे छोटे टिप्स ज्या तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगते किंवा दाखवते त्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि ब्लाऊज शिवून बघा. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आडवीतसुद्धा इथे टीप लावून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीचा जो आपला पफ तयार झालेला आहे, अगदी खूप सुंदर असा याची फिटिंग ह्या ब्लाऊजची बसणार आहे.
तर आता आपल्याला खालच्या साईडने इथे जी हात शिलाईची पट्टी आहे ती सुद्धा लावून घ्यायची आहे आणि ही पट्टी साधारण 1 ते 1.5 इंचाची घ्यायची, म्हणजे आपल्याला वरून जोडताना सुद्धा अर्धा इंच दबलेली आहे आणि त्यानंतर इथे खाली मी अर्धा इंचाची फोल्ड केलेली आहे, म्हणजे शिवून आपल्याला 1 इंचाची वर तयार होईल अशा पद्धतीने ही पट्टी आपल्याला इथे जोडून वरून दाबशिलाई द्यायची आहे. तर बघू शकता दोन्ही भागाला सेम त्याचप्रमाणे खालच्या साईडने आपल्याला हात शिलाईचे पट्टे लावून घ्यायचे आहे आणि त्यानंतर इथे उजव्या साईडला <clears throat> आडपट्टी आणि डाव्या साईडला हुकपट्टी हे पट्ट्या आपल्याला लावून घ्यायच्या आहे. तर सेम पद्धतीने आपल्याला ज्या आपण कटोरी ब्लाऊजला लावतो त्याचप्रमाणे इथे सुद्धा लावायचं आहे. आणि याच्यासाठी बघू शकता मी हा जो ब्लाऊज आहे boat neck princess cut blouse आहे, मागच्या साईडने बोटनेक आहे आणि समोरच्या साईडने डीपनेक आहे. तर समोरचा इथे मी पंचकोनी गळा केलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने एक आपला भाग जो आहे तो शिवून अगदी परफेक्ट असा इथे तयार झालेला आहे. तर आता दुसऱ्या भागाला सुद्धा सेम आपल्याला त्याचप्रमाणे हातशिलाईची पट्टी खालच्या साईडने लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर हुकपट्टीसुद्धा इथे लावून घ्यायची आहे. आणि हा जो 32च्या मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे त्याच्यासाठी मी तुम्हाला मापे सांगते. तर माप जे आहे ते 32 इंच आहे. छाती त्यासाठी शोल्डर टाकलेला आहे 6.5 इंच आणि मोंढा जो आहे तो 7 इंचाचा लावला होता. आणि त्यानंतर गळा जो आहे तो 3 इंचाचा रुंदीला आणि डीप नेकमध्ये 2.5 3.5 इंचाचा लावला आहे मागच्या साईडने आणि समोरच्या साईडचा गळा जो आहे तो 6.5 इंचाचा लावलेला आहे. तर अशा प्रकारे मापे टाकून छातीचा चौथा, कमरेचा चौथा मापे टाकून इथे मी ब्लाऊज जो आहे तो कट करून घेतलेला होता. तर बघू शकता इथे आता आपली जी बटणं हुक पट्टी आहे ती सुद्धा इथे जोडून अगदी परफेक्ट अशी फिनिशिंग सहित जोडून झालेली आहे. तर अशा छोट्या छोट्या टिप्स वापरून तुम्ही ब्लाऊज कटिंग करा आणि शिवूनसुद्धा बघा तुमचं ब्लाऊज जे आहे ते न चुकता परफेक्टच येणार आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे फिनिशिंग आणि फिनिशिंग सहित मी तुम्हाला शिवून दाखवलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये किंवा तुम्हाला जे कोणी नवीन शिकणारे असतात नातेवाईकामध्ये, शेजारीमध्ये, तर त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की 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 शेअर करा. तर बघू शकता इथे आता आपल्याला गळा जो आहे तो इथे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी दोन्ही भाग शिवल्याच्या नंतर अशा प्रकारे एकावर एक ठेवायची आणि त्याच्यानंतर गळ्याचा जो थोडासा आकार आहे आपल्याला इथे व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि वर खाली जर झाला असेल दोन्ही भागाचे शोल्डर ते सुद्धा इथे व्यवस्थित चेक करून कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्या गळ्याचा आकारसुद्धा बिघडत नाही आणि शोल्डरसुद्धा उतरण्याचे चान्सेस नसतात. तर डायरेक्ट तुम्हाला मी फायनल लुक दाखवते आहे ब्लाऊजचा शिवल्याच्या नंतर. तर बघू शकता असा आपला हा boat neck princess cut blouse जे आहे ते शिवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.